श्री स्वामी समर्थ. प्रार्थनेसाठी मन पवित्र व निर्मळ असणे आवश्यक आहे. मनाच्या पावित्र्याचा अर्थ आहे स्वतःला संसारी तुच्छ विषय वासनांच्या आसक्तीपासून दूर करणे. कोण्या तपस्वीने सांगितलेच आहे की खरे वास्तव जीवन मिळवण्याची आकांक्षा उत्पन्न होणेच प्रार्थना आहे. आपल्या अंतर्मनात ज्याचा शोध असेल, आत जी गोष्ट मिळवण्याची तृष्णा असेल तरच आपण त्या दिशेने जाऊ शकतो. प्रार्थना होते आत्मबोधाने. आत्मबोधातच परमार्थाची तृष्णा जागते आणि तुच्छ स्वार्थी वृत्तीचा त्याग होतो. प्रार्थना आहे परिपूर्ण समर्पण. आपल्या अहंकाराचे ओझे आपल्या डोक्यावरून उतरवून फेकणे आणि त्याच्या पावन चरणांशी आपले मस्तक झुकवणे. ज्याला प्रभूची कृपा व अनुग्रह हवा असतो त्याने कोणाविषयीही कोणत्याही प्रकारची वैरभावना बाळगू नये. कोणाशीही वैर विरोध करू नये. त्याने सत्य बोलावे. असत्य, कपट, कारस्थान, निंदा, चोरी यापासून नेहमी दूर राहावे. आपल्या इंद्रियांवर नेहमी ताबा ठेवावा. कोणत्याही प्रकारची लालसा, लोभ नसावा. त्याने कधीही अहंकार, अभिमान बाळगू नये. शत्रू द्वेष सोडून मन शुद्ध आणि पवित्र ठेवावे. प्रार्थनेची शक्ती अत्यंत अद्भुत असते. ती भगवंताला भक्ताचा उद्धार करण्यास नक्कीच प्रवृत्त करते. पण ती प्रार्थना खरी आणि मनापासून असायला हवी. भगवंताने प्रार्थना मीरेची ऐकली, बुद्धाची ऐकली, त्या सर्वांची ऐकली ज्यांनी परहितासाठी त्याचे स्मरण केले. तो प्रत्येक मानवी मनात चालणारे भाव दुर्भाव चांगल्या प्रकारे जाणतो. त्यामुळे जेव्हा त्याच्यासमोर जाल तेव्हा भावना शुद्ध ठेवा. जर आपली प्रार्थना खरी असेल तर परमपिता परमेश्वर ती प्रार्थना अवश्य ऐकतो. परमपिता परमेश्वर अत्यंत कृपाळू आणि दयाळू आहे. पण प्रार्थनेसाठीही मन पवित्र व निर्मळ असणे अत्यंत आवश्यक आहे. मन पवित्र होणे आणि अहंकार व अभिमान रहित होणे आवश्यक आहे. अशा पवित्र अंतःकरणातून उत्पन्न झालेली भावनाच प्रार्थना असते. श्री स्वामी समर्थ.